स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सानिक खारपाटील आणि मी आहे निखिल खारपाटील. तर आज मी चाललो चिंबोऱ्यांना, टाइमपास बरा चिंबोऱ्यांना जाते. बघा डोक्यावर आहेत पगोले माझे दोन, जवळजवळ माझ्या 17 आणि आयुष सांच्या घेतल्या पगोल्या, माहिती नाही कते आहे. माझ्या पगोल्यांचा घास बांधलाच मी. तर चालू चालत चालत जवळजवळ आपल्याला इकडं आतमध्ये म्हणजे आता आमच्या गावाजवळशी निघलोय, मैदानाजवळशी खाली तिकडचं जायचं आहे पूर्ण तिकडं पावली साईडला. तिथं गेल्यावर तुम्हाला लोकेशन असं काय आता जोराचं पाणी आलं असेल पावली, टाइमपासला चालले, भेटतीन त्या भेटते. बरं ब्लॉग पण बरा करायला भेटेल. मस्त बिर्याणीशी जेवलो आणि चालू आहे. तर चला नंतर तुम्हाला दाखवतो. तर मंडळी आता मी 17 माझ्या पगोल्या टाकून घेतल्या, इथं टाकल्या अशा, इथं दोन आहेत लास्ट आणि शेवटचे तिकडे बाकी आहेत. माणसं आहेत जोरा बिराना आणि पावट्यावर जाम लागलेले आहेत. मला कोण आला नसेल तुम्ही शेतावर येताना काही पगोल्या हाणतात, तर ह्या जरा पगोल्या आहेत त्या बांधतोय, नंतर मग तिकडं अशा हे साईडला टाकून घेते. तर आता मी पगोल्या बांधतोय आणि पगोल्या टाकून पण घेते. नंतर डायरेक्ट या टाकल्यानंतर त्या उकवणीला जाऊ, मग ते तुम्हाला दाखवीन मी उकवताना कधी चिंबोऱ्या लागतात. लागल्या तर लागतील, कारण का चिंबोऱ्यां कोणतरी येऊन गेलेला आहे. तर बघू किती गावतात, 4-5 गावल्या, 10-12 गावतात, एक गवते का काहीच गवत नाही. रिकामा तर आपण जाऊ शकत नाही, काहीतरी भेटतील, 3-4 तरी भेटतील, किंवा माझा अनुभव आहे. कांशा तरी कारू आपण, पण चिंबोऱ्या घेऊ. तर चला कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, स्किप करू नका. तो बस स्किप करते आहे, चांगला स्किप नका करू, ते स्किप करता. सबस्क्राईब करा चॅनलला पटापट. चला पगोल्यानं मी घास बांधतोय, जरासं आल्यानंतर पगोल्यानं दुसरे घास बांधून घेतो. पकोडे आहेत मस्त पैकी, उतात बसलोय, बांधतय घास चिंबोऱ्यांना, आम्हाला पाहिजे चिंबोरी खावाला. ऊन पण बेकार आहे, पाऊस गेलाय का आहे अजून काय माहिती नाही.
कोंबडीचा पाय यांना सुरीशी या करते, मग असा जरासा वास राहील ना त्याला, चिंबोरा आकर्षक होणार खाऊकडे आणि येणार, पगोलीत बसणार आणि विचार करणार, अरे वा, माझ्यासाठी लेग पीस. आणि त्याला वाटेल माझ्यासाठी दावत ठेवली, पण त्याला काय माहिती बिचाऱ्याला का त्याची शिकार होत आहे आणि त्याची शिकार होणार आणि त्याला मस्तपैकी असा खाणार आपण चमचमीत काळवण बनवून सुपडा. चल, नंतर तुम्हाला दाखवते. मला कोण घेतल्या चार पाच आहेत, त्याचा घास नाही बांधला, पण आता इथं परत टाईम होईल हे पगोल्यांना उकवाला. ऊन पण पका लागते त्यांच्या, टोपी नाही आणले. तर आपले मस्त 10,000ची गॉगल, सॉरी, <laughs> 100 रुपयाची गॉगल, 10,000पर्यंत काय आपण चाललो, तर 100 रुपयाची गॉगल मस्त लावून चालून आता पगोले उकवाला. पगोल्या टाकल्या, बघू काय भेटतंय. हो, इथं पगोले आहे, आतमध्ये जाऊन हा कारा लागेल. बघू तुम्हाला दिसतंय का नाही दिसतंय, माहिती नाही. पगोले गेलेले फुकट. दुसऱ्या तर पगोली उकवायला जाऊ. एक पगोले तर उकवतोय, मग काय लागतंय तुम्हाला. तर कसं ठेवायला लागेल, असंच ठेवायला लागेल, याच नाही जरा लांब आहे पगोली, फक्त छोटी हाताशी काम जमणार नाही. बरं आलाय, बघू शकता, बरं आलेला आहे. तो पारला आहे, लांब पगोली टाकलेली. तुम्हाला दाखवतो, थांबा. हा बघा, चिंबोरा बऱ्यापैकी आलेला आहे, बोनी तर झालेली आहे. बघूया काय लागतंय. झारकुट आहेत, चिंबोरा लागायला तर पाहिजे. काय नाही. तर कोणतरी येऊन गेलाय. पावट्यात जाम आहेत, चान्सेस कमी आहेत. लागतील ते आपले, नाही लागतील ते कोणचे तरी. जवळजवळ 10-12 पगोल्या उकवल्या तर दोन चिंबोरी लागले, ते पण बारके. ऐसा चलेगा तो कैसा चलेगा? तर इथे एक आहे पगोली आपली, बघूया याला काय लागतंय. इथं भावे आहे, त्याच्याने एक टाकलेला, तर मस्त साईज, बऱ्या साईजचा लागला, एक कुर्ला लागलाय. उसको अभी मैं थैली में डालेगा. चल. भाईला आता पिशवीन टाकलाय. चालू इकडे एक आहे शेवटची पगोली, ती उकवायला जाते. चिखल बघा.
इथं एक मगाशी कोणतरी पगोली टाकलेली, ते आता दिसत नाही. माझे पगोली घेऊन गेला नसेल तर बरं आहे, पण आता काय माहिती. ते मारा ते पण असेल. हाय हाय, पगोली तर हाय. मासा पिता, मासा बघा, पिता किती आहेत बघा. बोईट, मावरा, घोया दिसताना का तुम्हाला दिसत असते. ते बघा, ते बघा, बोईट मावरा धावतोय. चिंबोरा तर दिसत नाही पगोली. आणि जो गोट लागला तर हिला हलवते मी, दुसरीकडे नेते. पेंदुरले आहे बघा, पेंदूर म्हणजे बोधी. तिला नेते पिशवीन भरतं आता. जगली लास्टपर्यंत तर जगली, खावाला होईल. इथं माझे मागं बघू शकता, शेण सोडतान सगळी माणसं. यो आमचा माऊली बघा. माऊली काय?
शूटिंग चालू आहे.
शेत भरतान बघा. तुम्हाला देतोय ब्लॉगमध्ये. बघा, एक कुर्ली आहे असं वाटतंय. कुर्ली एक आलेली आहे. जाताना उकवलेली, परत उकवली तर तिला कुर्ली लागली. तिला ठेवतो पिशवीत मस्तपैकी. तुम्हाला वाटतं चिंबोऱ्या महाग, मच्छी महाग का असतंय? मेहनत आहे, मेहनत जाम असते. तर बरीच जण पहिले गावाची चिंबोऱ्या ना आपल्या घरची, ते आता शहरा ठिकाणी गेली गावाला, त्यांना माहिती आहे काय मेहनत असते. ऊन आहे कडक, तर पाणी बिणी पित आहे. नंतर इकडच्या दुसऱ्या पगोल्या आहेत चार पाच, ते उकवतोय. चला मंडळी, परत आपल्या धंद्याला लागूया. तर इथं बारीकशी पौल आलेली आहे. पौल म्हणजे त्या खाण गेलती, त्या खाण जाऊन एक ह्या नॉर्मल भाग असा म्हणजे झिटा बिटा बारीक बारीक आहे. ते आला तर येऊ शकतंय चिंबोरा बघा. आता ये भागान कोण पगोला टाकेन, पण मी टाकली जागा करून. तिथं कुर्ला आलेला आहे मीडियम साईजचा. कसं आहे, अनुभवाचा खेळ आहे इथं. तर तेवढा नाही पण हाय, 10 वर्षाचा तरी अनुभव आहे म्हणा चिंबोऱ्यांचा. चला, हिला पिशवीन टाकू. तसेच मी इकडं एक दोन पगोल्यान जागा करून टाकलेल्या आहेत. बघूया आता इथं काय लागतंय.
लागल ते आपला. बघूया बघा. तर टाकलेलं आहे पगोली ती मी उकवते. बारकी आहे, ते सोडून द्या, तीच गेली. पण एक्सपिरियन्सच्या जागावर टाकले, चिंबोरा लागतंय. ते एक टाकलेले आहे मध्ये, तर बघूया आहे का नाही. बघा, बिना शिंगराचा कुर्ला आलाय. हा बघा, मस्त साईज आहे. जर याला मस्त शिंगरा चाल असतं. आता काय करताय, तिकडे पगोला टाकल्यानंतर उकवतं आणि चार आहेत ना, तर हेच पियाच्यानं टाकते. बघूया अजून किती लागतात. याला आता पिशवीन टाकू, पगोले टाकून जात आहे. बघले असो आता मस्त साईजचे तीन पगोल्यांना दोन चिंबोरी लागले कुर्ला. तर आता इकडं कुर्लाच लागते पगोल्याला, कारण का शेतांना पाणी आहे. वसार शेतांना आता जास्त, नंतर जेव्हा कापणी होईल, धोरणी वगैरे होईल, तेव्हा सगळा चिंबोरा आहे ना तो पवली ठिकाणी किंवा खारीच्या गोट्याला म्हणजे काठारा असते त्या सगळा चिंबोरा उतरतं. तर इथे एक हाय पगोली, ती उकवतं, पुरं जाऊ आपण. चला मंडळी, आता जवळजवळ 5-6 पगोले उकवायचे आहेत, तर दुसरीकडे टाकल्या ऊन पक आहे. आणि मग अशा आपल्या तिथं चिंबोऱ्या लागल्या, तिथं आता पुढं 4-5 पगोल्या टाकल्या पवलीन. बघूया आता तिथं किती परत लागतात. दोन लागले तरी काम जास्त पण बरी नाही. पगोले आहेत आपल्या 27-30 पगोले असते I think. चला आता बघूया दुसरे 5-6 पगोले लागल्या काय काय. मंडळी, इथे बघा पावट्या आहेत. पावट्या कशाच्या आहेत? पावट्या पण बघा किती मोठे मोठे आहेत. हे माझा पाय आहे, माझा पाय मोठा आहे समजा, 10 नंबरची चप्पल लागते. कोणाच्या आहेत त्या पावट्या मला कमेंटमध्ये सांगा. आणि तेच प्राण्याने असा इथं खड्डा बिड्डा खणलाय. हे बघा, त्याच्या पावट्या पण आहेत तिथं. हे बघा, इकडे पावट्या गेल्या ना त्याच्या, आणि त्या साईडला पण आहेत. तर इथं पगोले आहे, ते उकवते मी. तर कमेंटमध्ये सांगा नक्की, तुम्हाला माहिती असेल तर, कुठला प्राणी आहे ह्यो. चला, या बघा, त्याच प्राण्याच्या पावट्या आहेत इथं. सगळं त्याच्याच आहे पावट्या. या बघा, ते मोठे मोठे पावटे आहेत.
असं असं इकडे गेलता पूर्ण हे भागान म्हणजे शेता आहेत ना, तर तो शेता भागान कसा फिरायला येते, भात खावायला येतो तो. चला, आपल्या पगोल्या आहे तिकडं या उकू कधी चिंबोरी लागतं बघू आता. इथून पण चिंबोरी नाही लागत, कारण का इथं पण धारा साब आरवी पारली. इच्छा कोणतरी येऊन गेलाय. आता येऊन गेल्यावर मला वाटतं मी येते पगोल्याना. बघतो इथं काय आहे काय. सगळ्या पालवण्या म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा पगोल्या फुकट गेल्या. जरा नाही लागला. त्या बऱ्या खान गेलेले सऱ्यान जरा टाकला, ते दोन लागले. दुसरं बावीने चार एक चिंबोरी आहेत. ही चिंबोरी मला द्यायची आहेत भेट खास माणसासाठी. आणि त्याचं नाव आहे, आता सांगणार नाही, नंतर सांगेन. आता सांगलं तर मजा नाही व्हायची नाही. चला मंडळी, जाम ऊन आहे, तरी आवरे उन्हाचे शेतकरी बांधव, शेतकरी बांधव शेतावर येतान, कापतान शेत, झोरतान, परत तवराच वावाचा. जाम मेहनत आहे. शेतकरी म्हणजे नुसता शेतकरी नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. आपण काय अजून बारीकच आहो, इतका का आपल्याला अनुभव नाही. शेत करणं खाऊ गोष्ट नाही. त्याच्यानं हल्ली मजुऱ्या बिजुऱ्या जाम वाढल्यात, महागाई वाढली, सगळा वाढलाय. तर किती जण अजून शेती करतात त्या मला कमेंटमध्ये सांगा, किती एकर आहे ती सांगा. समजली काय? आता तुम्ही पाणी बिणी पिऊन घेताय. मी आधीच घरशी बर्फाचा पाणी आणलाय. आणि इसमें रहता है प्रोटीन, अजून काय ते कार्बो काय काय माहिती नाही आपल्याला, काय जिमवाल्यांचं असतं, त्या याच्यानं काही नसतं. तर जरा जरा खाते पिते, नंतर जाऊ. शेवटची आता पालवणी करू डायरेक्ट. तिकडची पगोले उकवत उकवत येते. चला भेटू. चला चला मंडळी, आता आपण जाऊ शेवटची पालवणी करायला. बघूया आता पगोल्या काढत जाऊ, ते चिंबोरं लागतं बघू. म्हणजे आता काय करू, इकडशी उकवत जाऊ आणि येताना आहे ना गुंडलेत ते आता दाखव किती भेटतात ते दाखवीन तुम्हाला. कॅमेरा पकडायला कोण नाही, कारण का कॅमेरा मोबाईल आहे माझा 13 लाखाचा, <laughs> 13 हजाराचा. चला चला, म्हणजे सोबत व्हिडिओ बघत राहा हो. चला म्हणजे माझ्यासोबत नका येऊ.
पैसे घेऊ. इथं हाय पगोले. मगापासून दोन पगोले आणि दोन चिंबोरी लागले मगाशी. चला, आता परत बघू किती लागतात. हे बघा, इथे एक कुर्ली लागली मस्तपैकी, भरलेली वाटतंय. आता पिशवीन टाकतंय. 17 पगोले ना, तसंच पालवणीला फक्त एक चिंबोरा लागला. बघूया त्याच्या इथं टाकल्यान त्यान किती लागतं. चला. चला बघा, आता वरतून लागलेलं पाणी कमी झालंय. टाइम झाला पगोले उकटताना. बघा, आला बघा परत तिथंच. पिशवीन टाकतोय. पुन्हा एकदा त्याच ठिकाणी आपला एक चिंबोरा आलाय. वाटणार पण नाही तिथे चिंबोरी लागतील म्हणून. त्या ठिकाणी पगोल्या टाकलेले आहेत. इथं बघूया काय आहे. खाली गेले, नंतर झुलतो येताना. तर पटापट उकून घेते. पाणी आहे तो वाट लागत चाललाय. इच्छा पाणी आता कमी होते. कशी एक आंगड्याचा आलता, म्हणजे विदाऊट आंगडा. तर बघा इथे काय येते ते. बघा, आला बघा, हा बघा, म्हणजे बिलांशी चिंबोरा येते. तर पिशवीन टाकून घेतं मस्त की. मला काम झालंय. इथं जवळजवळ मला चार चिंबोरी लागली, बघू शकता. ते एक असायला पाहिजे. ते एक आपली पगोली आहे. पिशवी ठेवली आपण चिंबोऱ्यांची इथं. इकडं आता इथं काय आहे? खाली गेले. इथं टाकून ठेवतोय, मला वाटतं लाग. चला, इथं बाय. तर लागले ते ठेवले, नंतर परत ते उपटायला. ते एक आहे पगोली आपली. आली बघा. मस्त जाणती साईजची चिंबोरी येतात. हे बघा, आता पिशवीन टाकते. आता पुढे जाऊ.
इथं काय टाकलेले आहे? पगोली इथं आहे. इथं बघूया. लागतंय काय? चिंबोरा चावलला. ओके. आले बघा. बघा. पडला. इथं आहे. त्याला पण पकडते, नाही तर जावाचा. भेटला आपल्याला. जरा पगोले फाटलेले होते म्हणून जरा अशी द्यायला झाका घ्यायला परत. इथं आपल्या एक दोन पगोल्यावर आले असते. बघू दे. इथं एक आहे. चिंबोरी मस्त साईजची भेटली आपल्याला, मीडियम आहेत, मस्त आहेत. काय अशी याला काय भेटतंय? आयला चांगले चांगल्या ठिकाणी उलटा भेटायला पाहिजे त्या. इथं भेटल्या. इथं एक आहे. ते बघू काय आहे. ते काय. बघा मंडळी, चिंबोरा बघा कसला भेटलाय. बाबा बाबा, काम 50 झालाय, 25 पण नाही. टाकले पण फायदा आलाय पगोले. मस्त रपटे आलाय. पिशवीन टाकून घेते. कसला आहे बघा चिंबोरा. निष्ट्या आहे निष्ट्या. काम 50 झालाय डायरेक्ट. ह्याला पिशवीन टाकून घेतोय. बरं आलं इथं टाकले मी पगोल्या. इथंच म्हणा सात आठ चिंबोरी भेटली. चला, याला भरते आता पिशवी. निष्ट्या आहे. मंडळी बघा, चिंबोरी वरती भेटली ना म्हणा. तर टाकले पण फायदा आला. अनुभव सांगतो. प्रत्येकाला प्रत्येकाच्या गोष्टी, कुठल्या ना कुठल्या गोष्टींना अनुभव असतोय. पाहायला माझी पुट्टी रुपली बेकार. ते टाकूनच ठेवलं मी. इथं नाही लागल्या, त्या एक दोन पगोल्या काढल्या. त्या होत्या तिकडे लागल्या आणि त्या ठेवल्या. परत पाणी सुकत तर परत एखाद दुसरी लागली तर लागली, बरोबर ना? चला, आहेत जराशा पाच सहा, त्या उपटून घेते. नंतर आपण आपल्या घरी जायला निघू. आतमध्ये खाली एक आहे कुर्ली, दोन लागल्या. आता इथं ज्या ठेवल्या जराशी भागा, त्या उकटते आणि त्याच्या हसल्या तर दाखवते आणि डायरेक्ट घरी. चला, काढून घेतल्या सगळ्या. तर तुम्हाला दाखवते का ते चिंबोरी भेटले ना ते.
बघा, कुर्ल्या आहेत, दोन कुर्ल्या आहेत. मस्त आहे. पाला गेला, पालाच्या आत आहेत. मस्त साईजच्या भेटल्या. बांधल्या नाही त्या. आता घरा गेल्यावर सुकून मला जाम लागली. घरा गेलो तर मस्त बांधताय. फ्रेश बी होतो, मस्त पाणी बिणी पितो, आंघोळ बिंघोळ करतो, नंतर बांधीन चिंबोऱ्या. चला, घरी गेल्यावर आपण व्हिडिओ चालू करू.
आता इथे भेटलाय आम्हाला चिंबोरा, बघू शकता.
बकासूर आहे बकासूर. चिंबोरा कुठला नाही पाहिजे असा.
बारकी अशी घ्या ना मग. डायरेक्ट पाठशी धरा, नाही तर हाता हाती करू.
या चिंबोऱ्या.
सगळ्या बांधा आधी, सगळ्या बांधा, नंतर मोठा मया करा.
मोठ्यापेक्षा बारकी डेंजर होता. माहिती नाही. माहिती नाही. हा बघा, बकासूर कसला हाय.
बघू, बघू, बघू.
कसला आहे बकासूर. तर बकासूरला मी बांधतोय. कसला आहे रॉकेट. तर बघू शकता, हे बघा, हे चिंबोरे भेटले आणि याच्यात दुसरे भेटले. हे इतके चिंबोरे भेटले. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चिंबोऱ्या बोलल्या पाहिजेत त्या सांगू नका, कारण का चिंबोऱ्या दर्याला भेटत नाही. यो बघा, हात घालायला बघते बघा पोरे आमचा. तर चला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला आमच्या. लवकरात लवकर 1 मिलियन होऊ दे आमचं.
कमेंट करा, सांगा.
कमेंट करतील ते, त्याला काय सांगायला पाहिजे.